VahatukiCHE NIYAM मोडाल तर आता मोठा फटका बसेल, कारण दंडाची रक्कम दहा पटीनं वाढवण्यात आली आहे. कोणता नियम मोडला तर किती फाइन आकारला जाईल हे जाणून घ्या या व्हिडिओतून. नंबर एक, विना हेल्मेट दुचाकी चालवली तर हजार रुपये दंड भरावा लागेल. यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील तीन महिन्यांसाठी रद्द केले जाईल. नंबर दोन, सीट बेल्ट न लावता कार चालवताना पकडल्यास हजार रुपये दंड आकारला जाईल. नंबर तीन, सिग्नल तोडला तर तुम्हाला पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड भरावा लागेल. नंबर चार, वाहन चालवत असताना फोनवर बोलताना पकडलं तर पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड आकारण्यात येईल. नंबर पाच, वेगानं वाहन चालवल्यास आणि स्टंट केला तर पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. नंबर सहा, मद्यपान करून गाडी चालवत असाल तर दहा हजार रुपये दंड किंवा सहा महिने कारावासाची शिक्षा होऊ शकते. दुसऱ्यांदा असा गुन्हा केला आणि वाहतूक पोलिसांनी पकडलं तर पंधरा हजारांपर्यंत दंड किंवा दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. नंबर सात, अँब्युलन्सची वाट अडवली तर त्याला दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. नंबर आठ, जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड भरावा लागेल. नंबर नऊ, तुम्ही इन्शुरन्स शिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड किंवा तीन महिने तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. नंबर दहा, ड्रायव्हरचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी असेल आणि त्याला वाहन चालवताना पकडले तर पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. त्या वाहनाची नोंदणी देखील एका वर्षासाठी रद्द केली जाईल. संबंधित व्यक्तीला वयाच्या पंचवीसव्या वर्षांपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स दिले जाणार नाही.